आहोत पितळेची अशी अँटिक भांडी की ज्याच्यामध्ये पितळेचा पोळपाट लाटण्यापासून, पितळेच्या तव्यापासून, पितळेच्या फ्राय पॅनचा पण समावेश आहे. तर एक एक करून मी तुम्हाला सगळी भांडी दाखवते, तर ते आता आपण बघूया. ते आपण बघतोय हा पितळेचा पोळपाट आणि लाटणी.
आणि हे
त्या भांडा पितळेच्या पोळपाट आणि लाटण्याबद्दल सांगा.
हे पितळचं हे लाटणं आणि पोळपाट आहे. हे इझी टू क्लीन आहे. पितांबरी पावडर आणि याला आपण साफ करू शकतो. हे लाटणं आहे, तो पितळेचा लाटणं आहे.
बरोबर. तर गाईज, हा तुम्ही बघू शकता, व्यवस्थित मजबूत आहे आणि रोल हे होतो तो.
हा,
हम्म. आणि हा पूर्ण पितळेचा आहे ना सर?
हे बघा, हे पूर्ण पितळ, प्युअर पितळ, प्युअर प्युअर पितळ आहे.
प्युअर आहे ना? हे बघा, तर हे असे स्टँड आहे त्याला. तर खूप युनिक आणि अँटिक भांडी आहेत त्या शॉपमध्ये की तुम्हाला बघायला सहजासहजी मिळणार नाही अशी भांडी आहेत.
पितळेचा लाटणं पोळपाट आहे.
तर सर प्लीज या भांड्याबद्दल थोडं सांगा ना, किती काय प्राईसपर्यंत जाईल?
हे आपल्याला लाटणं पोलीपाट आहे. दोन्ही मिळून आपल्याला आठशे हजार पर्यंत जातो.
हम्म. आठशे हजार.
साईज छोटी मोठी याच्यामध्ये पण येतात.
तर ही कोणती साईज आहे?
असं ही मीडियम साईज आहे, ही हजारला येते. याच्यापेक्षा लहान साईज आठशे पर्यंत येते.
आणि याच्याहून मोठी साईज थोडी वर.
मोठी घेणार तर तुम्हाला पंधराशे, बाराशे, पंधराशे पर्यंत येणार.
बरोबर. तर गाईज बघा, खूप सुंदर आहे पोळपाट लाटणं आणि खूप युनिक पण आहे. तर आता आपण तवा बघतोय, तर हा पितळेचा तवा आहे.
हा पितळेचा तवा आहे.
तर सर याच्यावर भाकरी, चपाती
सगळं काय होणार, चपाती होते, भाकरी होते.
आणि हेवी गेजचा आहे.
हा, हेवी गेजचा कमीत कमी दीड ते दोन किलो याचं वजन आहे.
हो आहे ना, भरपूर मजबूत आहे हे बघा.
हा, हे बघूया, भरपूर वजन.
तर सर याची काय वॉरंटी वगैरे असते?
याला काय होणारच नाही. हे पितळ नॉनस्टिक तर आहे नाही, याची कोटिंग निघणार नाही.
खराब व्हायची नाही? नाही, स्टँडचं बोलतेय मी.
हा, याला हे हँडल आहे.
हम्म.
विदाऊट हँडलचं पाहिजे तर याच्यामध्ये विदाऊट हँडलचं पण भेटतो.
अच्छा, विदाऊट हँडलचा पण
हा, हे हँडलवाला आहे. हा, विदाऊट हँडलमध्ये मग असा तवा येणार, याला हँडल येणार नाही, फक्त तवा येणार.
फक्त तवा येणार. बरोबर.
याला हे कसं आहे, तुम्हाला वजन आहे ना, म्हणून उचा आणि ठेवायला बरं पडतं, म्हणून त्याला हँडल लावलेला आहे, कारण हा तवा हेवी आहे असं.
तर हम्म बरं पडतं हँड. बरोबर. तर सर याच्यावर भाकरी झाली, चपाती झाली.
हा, चपाती झाली, हे स्पेशली फॉर चपाती असते.
हां.
कस्टमर आता घेऊन जातात स्पेशली फॉर चपातीसाठी.
आणि गाईज आता म्हणजे इतर भांड्यांपेक्षा पितळेच्या भांड्यांचं महत्त्व भरपूर आहे,
हा, आता काय लोक आता पितळ वापरायला लागले. आता लोक पितळेचं चलन आता जास्त झालं आहे.
जास्त झालंय.
पहिले जे पूर्वी जमान्यात करत होते, आता परत तो पितळ आला आहे, ट्रेंड आला आहे पितळेचा.
आता परत ट्रेंड आलाय पितळेच्या भांड्यांचा. तर सर खूप युनिक असं वाटलं मला पितळेचा फ्राय पॅन, म्हणजे हा आपण फ्राईंगसाठी यूज करू शकतो, शॅलो फ्राय, डीप फ्राय दोन्ही.
हा फ्राय पॅन आहे. फ्रायसाठी तुम्हाला काही पण बनवायचं असेल याच्यात आपण जेवण पण बनवू शकतो.
अच्छा, म्हणजे शॅलो फ्राय पण, डीप फ्राय पण.
फ्राय पॅन आहे, याच्यात जेवण बनवू शकतो, काय पण करू शकतात. कारण काय याच्यामध्ये कलाई केलेला आहे, तर याच्यात आपण जेवण बनवू शकतो.
बरोबर, बनवू शकतो.
आणि कलाई केलेला आहे म्हणजे हे आपल्या शरीरासाठी फार चांगला आहे, हेल्थफुल आहे, हा हेल्दी आहे.
हेल हेल्दी आहे, हेल्दी आहे.
आणि विदाऊट कलाई केलेला नाही.
तर सर तुम्ही ह्याची प्राइस काय बोलले, ह्याची तव्याची?
कुठली हा तवा येतो आपल्याला बाराशे ते पंधराशे पर्यंत, अठराशे पर्यंत. तुम्हाला याच्यात पातळ घेतलं तर पातळ पण भेटतो, पण आपण जे दुकानामध्ये आम्ही चांगली क्वालिटी आणि हेवी क्वालिटीच मिळते.
बरोबर, हेवी क्वालिटी. आणि ह्या फ्राय पॅनची काय प्राइस आहे?
हे फ्राय पॅन येते आपल्याला आता याची एम आर पी तर लगभग आहे तेराशे पर्यंत आहे, आणि आपल्याला सेवन हंड्रेड पर्यंत भेटतं.
हां, तर ह्याच्यामध्ये साईज आहे का?
साईज येते याच्यात मोठी साईज पण येते.
दाखवा सर.
आता ही साईज लहान आहे, ही साईज आहे मोठी आहे.
बरोबर,
जे घरासाठी चालतात, दोन साईजच चालतात, लहान आणि मोठी.
बरोबर.
हे आठशे पर्यंत येते.
जर जास्त काय फ्राय करायचं असेल तर.
हां, हे आठशे पर्यंत येते, मोठं हजार पर्यंत भेटतो.
तर गाईज हे बघा, खूप सुंदर भांडी आहेत.
आणि विथ कलाई केलेला आहे, म्हणजे तुम्हाला नंतर कलाईचा खर्च नाही, कलाई करूनच भेटतो आपल्याला.
तर खर्च नाहीये. बरोबर बरोबर.
याच्यामध्ये कलाई केलेली भांडी आहे,
तर हे बघा, हा फ्राय पॅन झाला, हा एक झाला आणि हा एक फ्राय फ्राय पॅन आहे जो कमी साईजचा आहे. आणि तवा पण तुम्हाला बिना हँडलचा पण मिळेल, हँडलचा पण, जसं पाहिजे.
छोटा मोठा साईज हँडल पण.
नेक्स्ट बघतोय पितळेची कढई. तर ही बघा, ही ना पूर्ण कलई केलेली आहे आणि व्यवस्थित हेवी कढई आहे. तर सर ह्याच्यामध्ये साईज अवेलेबल होतील?
हा, याच्यामध्ये आता ही जी साईज आहे ही मीडियम आहे, याच्यापेक्षा दोन तीन साईज लहान भेटणार आणि चार पाच साईज मोठ्या भेटणार अजून, म्हणजे सर्व साईज.
हां. अरे वा, मस्त मस्त.
आता हे विदाऊट हँडलवाली आहे, याच्यात विथ हँडलवाली पण येते.
हां, ती पण येणार.
विथ हँडलमध्ये पण छोट्या ते मोठ्या सर्व साईजच्या कढाया आपल्याकडे रेडी भेटेल, रेडी आणि विथ कलाई केलेली आहे.
खूप सुंदर, खूप सुंदर. अच्छा,
अच्छा, तुम्हाला कोणाला कलाई न केलेली भांडी पाहिजे तरी पण आमच्याकडे अवेलेबल आहे.
आहेत तुमच्याकडे अवेलेबल, म्हणजे ॲज अ कस्टमरच्या रिक्वायरमेंटनुसार तुम्ही अवेलेबल करून द्याल.
हा, आम्ही कलाई करून का ठेवतो की तुम्हाला हा रिक्वायरमेंट तुम्हाला हा कलाई केलेला आहे.
तर सर हिची साधारण प्राईस काय?
कोणाची आता ही मीडियम साईज आहे, ही आपल्याला हजार पर्यंत येते, ही विथ कलाई केलेली, विथ कलाई.
वा, खूप सु खूप सुंदर. विथ कलवर कलई पण केलेली आहे.
हा,
तर ह्यांच्याकडे ना खूप युनिक आणि असा पानपुडा आहे, म्हणजे पानाचा डब्बा आहे. तर सर प्लीज हा थोडं ओपन करून दाखवा आणि ह्याच्याबद्दल सांगा ना.
हे पानाचा डबा आहे, जे पूर्वी लोक हेच वापरायचे, आता तर सगळे स्टीलचे आलेत, पण पहिले सगळे लोक पितळाचेच वापरायचे.
हां, हे बघा आतमध्ये असं आहे. बरोबर.
याच्यामध्ये झाकणासकट आहे सर्व, याच्या सुपाऱ्या वगैरे ठेवायला ते सगळं, हा सगळं खण दिलेलं आहे.
म्हणजे प्रत्येक असे हे खण दिलेले आहेत.
आता हे बघा, खाली तुम्हाला पानं ठेवायला आणि याच्यामध्ये स सुपारी फोडायचा सरोता वगैरे असतो तो ठेवायला, तो पण ते सगळं भेटेल आमच्याकडे तुम्हाला.
वाव, हे बघा. मग तो पण अवेलेबल करून द्याल तुम्ही?
सरोता
तर सर हा काय प्राइस रेंजमध्ये साधारण?
हा पंधराशे पासून स्टार्ट येतो, पितळाचा पानपुडा पंधराशे पासून स्टार्ट आहे.
अच्छा, हे बघा असं आहे आणि याला हे बंद कर.
हा, ही मोठी साईज आहे, ही आपल्याला अठराशे दोन हजार पर्यंत जाते. याच्यात छोटी घेतली तर पंधराशेला येते.
हे बघा बाहेरून असं आहे हा, आणि विथ हँडल आहे ना सर?
हा, हा विथ हँडल येणार.
हे बघा असं आहे.
हा, आणि तुम्हाला याच्यामध्ये जे सुपारी फोडायचा सरोता भेटतो ते पण आमच्याकडे अवेलेबल होणार.
पितळेचा.
हा, पितळे पितळेचा पण येतो आणि जे फोलादचा येतो, जे जास्त करून फोलादचाच चालतो आता, तर फोलादी पण भेटतं तुम्हाला.
हो,
चूर्णाची ती दांडी पाहिजे तरी पण भेटणार, सगळं कत्थेची दांडी पाहिजे तरी पण भेटणार, सगळं भेटणार.
सगळे मिळणार.
इच अँड एव्हरी आयटम आपल्या दुकानात अवेलेबल आहे.
बरोबर. तो ह्या मसाल्याचा डब्बा, तर सर प्लीज हा थोडा खोलून दाखवाल?
हा पितळेचा मसाला डबा आहे, याच्यामध्ये सात वाट्या येतात आणि हे बघून घ्या, सेवन वाटी आहे, सात वाटी आहे.
हम्म हम्म सात वाटी.
त्याच्यामध्ये पितळाचा चमचा येतो, याच्यावरती पकडायला पितळाचं नॉब पण आहे, उघडायला डबे आहे.
हां, आणि जर सर कोणाला समजा ह्या वाट्या नको असतील आणि नुसता डब्बा पाहिजे असेल, द्याल ना?
नुसता डबा भेटतो आमच्याकडे, नुसता डबे पण भेटतो, सेपरेट भेटतो ना.
अच्छा, मिळतो ना.
हा मसाल्याचा डबा आहे,
तर मसाल्याचा डब्बा साधारण काय प्राइसला जाईल
हा मसाल्याचा डबा आपल्याला बाराशे, पंधराशे, दोन हजार, हा सर्व रेंज प्रमाणे आहे.
या रेंजमध्ये? हम्म.
याच्यात पण लहान मोठी साईज भेटते.
अच्छा,
हा, इच अँड एव्हरी साईज आमच्या दुकानात तुम्हाला भेटेल. हा, सर्व बनवू शकता,
अवेलेबल होऊन जाईल. पण नेक्स्ट बघतोय पितळेची कवरवाली हांडी आहे, म्हणजे याच्यामध्ये कढी झालं, रस्सा झाला, कालवड, काहीही तुम्ही बनवू शकता.
काहीही बनवू शकता, काहीही बनवू शकता.
आणि मेन म्हणजे कलई केलेला आहे तर प्रॉब्लेमच नाही आहे काय. तर काका, ही काय रेंजमध्ये साधारण?
हे बघा, ही विथ कलाई केलेली आहे, म्हणजे तुम्हाला डायरेक्ट जेवण बनवायला उपयोग आहे. तुम्ही जेवण बनवून जेवण बनवून याच्यामध्ये ठेवू शकता, स्टोअर पण करू शकता, कारण याच्यामध्ये कलाई केलेला आहे, म्हणजे तुम्हाला काही प्रॉब्लेम होणार नाही.
Ready to use. स्टोअर पण करू शकतो, बरोबर. हां.
आणि याची जे रेंज आहे हे आपल्याला पंधराशेपासून स्टार्ट आहे.
हम्म. अच्छा.
हां, याच्यामध्ये साईज येतात, ही छोटी साईज आहे, हे पंधराशेपासून याच्यामध्ये सर्व विविध प्रकारचे साईज आहेत, ते आमच्या इथे शोकेसमध्ये लावलेले आहेत. तुम्हाला तीन साईजेसमध्ये सर्व साईज भेटेल.
हो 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 बघूया. बघा, हे पितळेचं ना.
हे पितळ्याचं ते आहे, जे तुम्हाला चुना लावायसाठी जे दांडी पाहिजे ती आहे.
हम्म. हां.
हे कथ्था लावायला जे पाहिजे दांडी, गोल दांडी ती आहे.
ती आहे. आणि हे सुपारी फोडायला
हे सुपारी फोडायला सरोता आहे ते आहे. म्हणजे इच अँड एव्हरी आयटम जे तुम्ही फक्त डिमांड करा, आमच्या दुकानात पूर्ण होईल अशी वस्तू तुम्हाला भेटेल.
अवेलेबल आहे. हजर राहील. बरोबर बरोबर.
ते कुठेही फिरायची गरज नाही तुम्हाला.
गरज नाही ना. प्रत्येक प्रकारचे चमचेही अवेलेबल आहेत. तर सर, हा जास्त असं भात वाढण्यासाठी किंवा चपाती उलटण्यासाठी.
हा हा उलटना आहे, उलटना तुम्हाला कढाईमध्ये वगैरे जसं आपण काय पण बनवतो, शिरा वगैरे बनवला, शिऱ्यासाठी पण तुम्हाला गिरवायला वगैरे हे बरं आहे.
बरोबर. हम्म. तर ते प उलटण्यासाठी. हो.
हा झारा आहे, आपण पुरी बनवतो तर पितळाचा झारा आहे, याच्यामध्ये लाकडी हँडलमध्ये पण अवेलेबल आहे आणि पूर्ण पितळामध्ये पण अवेलेबल आहे.
हां. हां. तर गाईज, हा बघा, हा आहे ना पूर्ण पितळेचा आहे आणि हा ना लाकडी हँडलचा आहे.
लाकडी हँडल आहे, घेऊ शकता याच्यामध्ये.
तर तुमच्या चॉईसनुसार तुम्ही घेऊ शकता. तर सर, असे चार पाच समजा घेतले, अ, सगळे घरात जे रोजचे लागतात ना चमचे, तर साधारण सेट कितीपर्यंत येईल?
हां सर, आपल्याला तीनशे ते चारशे पर्यंत भेटतो सगळ्या. तुम्हाला पाच भांड्याचा सेट पाहिजे तर पंधराशे पर्यंत जातो.
पंधराशेपर्यंत. तर पंधराशेपर्यंत तीनशेचा एक.
आणि याच्यात तुम्हाला जेवणाचे चमचे पाहिजे, जे आपण इटिंग स्पून, रोजचे इटिंग स्पून, ते पण पितळाचे आमच्याकडे अवेलेबल आहे.
हां. रोजचे. हां, अवेलेबल आहेत.
हां, हो, आणि याच्यामध्ये येतो स्पूनच येतो, याच्यात फोक येत नाही.
फोक वगैरे सगळे. हम्म.
आणि जेवणाचे चमचे पाहिजे, सॅम्पल बघायचं तर मी दाखवतो, ते पण अवेलेबल आहे.
हां. हो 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 ते बघूया. मध्ये ना हे बघा, आता जे आपण मोठे चमचे बघितले ना, तसे हे जेवणाचे जे रोज टेबल स्पूनचे चमचे आहेत ना ते, आणि बिना कोटिंगचे प्युअर पितळेचे चमचे आहेत. तर हे आता तुम्ही समजू शकता हेल्थसाठी किती बेनिफिट्स आहेत त्याचे. तर सर, हे डझन वगैरे घेतले तर
डझन घेतले तर आपल्याला सिंगल स्पून हजारला शंभरला विकतो, डझन घेतले तर वन थाउजंड रुपीज डझन आहे, दोनशे कमी डझन आहे.
म्हणजे दोनशे कमी कराल. तर हा सिंगल घेतला ना तर शंभर रुपयाला एक आहे. आणि प्राईस तर तुम्ही बघूच नका, कारण ते होलसेल शॉप आहे. होलसेलमध्ये सगळी कमी किंमतच मिळणार तुम्हाला. आणि याचे बेनिफिट तर सगळ्यांना माहितीच आहेत. तर हा झाला रोजच्या वापरातला चमचा. तर आता हे डब्बे बघतोय आपण. तर काका, हे डब्यांचा पूर्ण सेट आहे का?
हा सेट पण आहे, लूज पण भेटेल. हे मोस्टली आपल्याला चाय सकरासाठी लोक वापरतात आणि याचे पूर्ण सेट भेटतो.
वाव, हे बघा पितळेचा डब्बा.
छोट्या डब्यापासून छोट याच्यापेक्षा पण तुम्हाला मोठे मोठे जेवण धान्य ठेवायचे डबे ते पण आमच्याकडे भेटेल.
हे बघा, मोठा मिळेल, ते पण मिळणार. वाव, खूप सुंदर, खूप सुंदर.
टोटल टाईप साईजचे डबे भेटेल, जे पाहिजे ते भेटेल. याच्यामध्ये हे सर्व साईजचे डबे आहेत, लहान ते मोठे सर्व साईजचे डबे आहेत.
हां, अवेलेबल आहेत.
ते मोस्टली चाय, साखर, कॉफी, मसाला त्याच्यासाठी हां ठेवू शकता.
हे बघा, जे हवं ते तुम्ही ठेवू शकता किंवा एक किचनमध्ये सुंदर असं दिसण्यासाठी पूर्ण मांडणीमध्ये लावू शकता.
सुंदर मांडणीमध्ये पण लावतात लोक, घेऊन जातात.
म्हणजे सगळ्या डब्यांमध्ये समजा साखर झाली, डाळी झाल्या, काही धान्य झाले.
काय काय धान्यासाठी मोठे मोठे डबे पण आहे आमच्याकडे.
सर, आणि एअर टाईट आहे, म्हणजे हवा बंद आहे,
हे टाईट आहे, याला काही काही नाही होत याच्यामध्ये. पितळाच्या सामान डब्यामध्ये केव्हाही वस्तू खराब होत नाही.
होत नाही.
हा, म्हणून ते पूर्वी लोक पितळेचे डबे का वापरत होते?
ओके, तर हा सेट कितीला बोलले?
याच्यासाठीच वापरत होते की पहिलेचे ते धान्य वगैरे केव्हाही लोकांचे खराब व्हायचे नाही.
खराब व्हायचे नाही. आता आपण कसं काय करतो, प्लास्टिकचे किंवा इतर डबे ठेवतो तर ते खराब होतातच.
तर लोकाला सगळं इझी झालं आहे, आता घासायचं नको म्हणून लोक प्लास्टिकवर गेले.
हा, घासायला नको भांडी म्हणून.
हा, नाही तर बाकी पितळ सारखं आता काय कुठला हा पूर्ण सेट घेणार तर आपल्याला येतो सोळाशे सतराशे पर्यंत जातो.
तर काका सेट कितीला आहे? आणि जर लूज घेतला?
आणि तुम्ही लूज घेऊ शकता, ते त्या डब्याचा दोनशे चारशे पाचशे असे रेट आहे.
घेऊ शकतो. असे करणार. तर काय खूप सुंदर कन्सेप्ट आहे या शॉपमध्ये. तर मी ना तुम्हाला ओव्हरऑल अशी दाखवते. हे बघा, आपण हे बघितलं, टोपं बघितली, चमचे बघितले, पोळपाट लाटणी बघितल्या, डब्बे बघितले, अशा हंड्या बघितल्या, पानाचा डब्बा, तसंच त्या डब्यामध्ये असणारं सगळं साहित्य पितळेचं आहे. तर आता आपण ना हे बघूया, हे जे कॉपरचे आहेत ना ते बघूया. ही हंडी दिसते मला झाकणवाली. तर सर ही भातासाठी, बिर्याणी, पुलाव.
हा, भाता भातासाठी आहे, बिर्याणीसाठी, पुलावसाठी आहे. याच्यात आपण भाजी वगैरे पण बनवू शकतो.
अच्छा.
हा, आणि त्या विथ लिंबू आपण, कारण का हे कलाई लावलेली आहे त्याच्यात आपण लिंबू सुद्धा.
हा सर, मी असं ऐकलंय की लिंबू समजा कॉपरच्या भांड्यामध्ये समजा लिंबाचा रस किंवा लिंबाचं सरबत ठेवलं तर काय त्याचा साईड इफेक्ट असतो?
हा, नाही, साईड इफेक्ट कलाई नाही केलेलं असेल तर साईड इफेक्ट आहे. कलाई केलेलं असतं तर तुम्ही लिंबाचा रस टाकला तर काही होणार नाही.
कलई केली तर काही प्रॉब्लेम काही नाही ना? ओके. तर हा बघा, हा डाऊट मी क्लिअर केला आहे तुमचा की हे बघा, जर कलई केलेली असेल तर लिंबाच्या रसाने काही प्रॉब्लेम होत नाही, तर हे लक्षात ठेवा तुम्ही.
कलाई करून बनवायचं तर काहीच नाही. हा, काही प्रॉब्लेम होणार नाही. हा हा आता
तर तसंच यांच्याकडे ना हे बघा, सॉस पॅन पण आहेत, म्हणजे याच्यामध्ये सॉस बनवू शकता, दूध गरम करू शकता, चहा पण,
हे सॉसपॅन आहे, दूध गरम करू शकता. सॉसपॅन आहे, याच्यामध्ये तुम्ही चाय बनवू शकता. याच्यामध्ये तुम्हाला कढी बनवायची आहे, दाल बनवायची आहे, ते पण बनवू शकता.
दाल कढी सगळं.
कारण का याला पण कलाई केलेली आहे, या भांड्यांना पण कलाई केलेलं आहे.
बरोबर. हे बघा. हम्म.
म्हणजे तुम्हाला काही केलं तरी याच्यामध्ये नुकसान नाही आहे.
आणि विथ हँडल, आणि हा थोडा लहान आकाराचा आहे.
विथ हँडल आहे आणि छोटी आणि मोठी, याच्यात तुम्हाला अजून मोठं पाहिजे तर अजून मोठं पण भेटेल, सर्व साईजचे भेटतात.
बरोबर, अवेलेबल करून द्याल. तर सर हा सिंगल घेतला एक तर कितीपर्यंत जाईल?
आता हा येतो सॉसपॅन आहे. हे सॉसपॅन आपल्याला आठशे पर्यंत जातं आणि हा मोठा एकवीसशे पन्नासवाला आपल्याला हजार पर्यंत जातो.
आणि हा आणि जर समजा जोडी घेतली सर, जोडी किंवा एक सेटच घेतला,
जोडी घेतली तर तुम्हाला अजून दोनशे रुपये डिस्काउंट.
डिस्काउंट मिळणार. तर गाईज खूप सुंदर ऑफर आहे आणि होलसेलमध्ये भांडी विकतात इथे. तर झाले हे भांडी झाले, आता मी तुम्हाला नेक्स्ट दाखवते. हे बघा, आपण ना हे घी पॉट बघतोय, म्हणजे ना खास घीसाठी कॉपरचे असे हे आहेत. आणि सर याला कोटिंग केली आहे ना?
हा, बाहेरून कॉपर कोटिंग आहे, आतून स्टील आहे.
हां, स्टील आहे.
हा, कारण का डायरेक्ट कॉपरमध्ये आपण जेव्हा गरम पण नाही करू शकत, म्हणून बाहेरूनच कॉपर येतं त्याला.
तर हे खास, बरोबर बरोबर, तर हे खास घीसाठी यूज केले जातात.
हा, गॅस
तर ह्याच्यामध्ये ना तुम्हाला हे बघा साईज साईज अवेलेबल, किंवा सर तेल पण ठेवू शकतो आपण, काही पण ना.
तेल तुपासाठी. हा, तेल तुपासाठी काय पण ठेवा याच्यामध्ये. काय
जर समजा हा सेट घेतला तर कितीपर्यंत येईल?
हा से हा सेट तुम्ही घ्यायला गेलं तर तुम्हाला आठशे पर्यंत जातो.
आणि सिंगल सिंगल
सिंगल सिंगल तुम्हाला दोनशे तीनशे अडीचशे साईज प्रमाणे त्याची रेट आहे, कमी जास्त आहे.
साईजप्रमाणे प्राईस कमी जास्त होईल, बरोबर ना?
आणि याच्यामध्ये विविध प्रकारचे दुसरी पण आयटम आहे.
हे बघा, यांच्याकडे ना प्रत्येक आकाराच्या अशा हांड्या आहेत, उरल्या आहेत, ज्या तुम्ही इथून नेऊ शकता होलसेल भावामध्ये.
तांबा पितळची भांडी याच्या अतिरिक्त जे कन्यादानामध्ये आपल्याला स्टीलची भांडी लागते, कन्यादानाचीच भांडी नाही, इतर सर्व भांडी जे पण घरगुती आयटम, जे किचनवरमध्ये तुम्हाला इच अँड एव्हरी जे पण आयटम पाहिजे ते सर्व आयटम आपल्या दुकानात भेटतात.
हं. घरात वापरायची. मिळणार.
सगळं टोटल तुम्हाला वाटी, चमचा जे पण लागेल, झारा, आपल्या डबे, टाक्या, सगळं ए टू झेड आयटम मिळेल.
तर हे बघा, मी तुम्हाला ना थोडक्यात दाखवते. तर हे बघा, असे ना हे माठ आहेत, जे पितळेचे अँटिक माठ आहेत ना, हे पण या शॉपमध्ये अवेलेबल आहे.
प्रॉपरचे.
पितळेचे, तांब्याचे माठ अवेलेबल होऊन जाणार तुम्हाला. तर तसंच या शॉपमध्ये नाही बघा, पूजेची सगळी काही सामग्री, पूजेच्या मूर्त्या झाल्या, सगळं अवेलेबल होऊन जाणार. म्हणजे तुम्ही या शॉपमध्ये आल्यानंतर तुम्हाला गरज नाही वाटणार की हे भांडी हवी आहे तर दुसऱ्या शॉपमध्ये जाऊ, कारण ते सगळ्या प्रकारची आणि प्रत्येक मेटलची भांडी अवेलेबल आहेत प्रत्येक प्रकारची. तर या आणि या शॉपला नक्की व्हिजिट करा. तर सर प्लीज एकदा तुमचा इथला ॲड्रेस आणि कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
आमच्या दुकान जे आहे ते भाजी मार्केट गली नंबर दोन आणि याचं नाव पूजा गली आहे. या पूजा गलीमध्ये आपलं दुकान आहे. जनता स्टोअर किराण्याच्या दुकानाच्या समोर नागरिक स्टील सेंटर दुकानाचं नाव आहे.
हं.
तीन मंजली बिल्डिंग आहे आपली सगळं. हां, आणि आपला कॉन्टॅक्ट आहे नंबर आहे nine eight two zero five eight triple three four.
आणि इथला कॉन्टॅक्ट नंबर एकदा सांगा सर. तुमचं नाव सांगा.
माझं नाव सुरेश कोठारी आहे.
हां.
मी या दुकानाचं ओनर आहे.
आणि इथलं शॉप बंद कधी असतो, कुठल्या दिवशी बंद?
आमचा ट्वेंटी फोर बाय सेवन उघडं असतं दुकान, केव्हाही बंद नसतं.
टायमिंग वगैरे?
टायमिंग आमचे सकाळी साडेनऊ ते रात्री दहा वाजेपर्यंत उघडं असतं.
आणि भरपूर कस्टमर समजा आता विचारतील तुम्ही होम डिलिव्हरी देता का, तर कुठपर्यंत
हां, जास्त सामान असलं तर आपला तर पाच एक हजारच्या वरती जे पण आयटम असतील तर आम्ही होम डिलिव्हरी देतो.
कुठपर्यंत तरी सर?
कुठपर्यंत म्हणजे ठाणा परिसरात, ठाणे परिसरामध्ये पण देतो.
ठाणे परिसरात,
जास्ती भांडी असली तर तुम्हाला जर कुठे पाठवायची असेल तरी पण मी पाठवून अरेंज करून देतो.
मुंबई वगैरे जर समजा पाच हजाराच्या वर खरेदीवर डिपेंड येते.
वर असेल खरेदी खरेदीवर डिपेंड आहे.
बरोबर,
तुम्ही खरेदी करा, आम्ही तुमच्या घरी पाठवून देऊ.
पाठवून.